विराळ येथील सर्वरोग निदान शिबिरात 165 रुग्णावर उपचार. डॉक्टर माधव चंबुले यांनी घेतले विराळ गाव दत्तक. रंगकर्मी प्रतिष्ठान, साई हॉस्पिटल व उदयगिरी हॉस्पिटलचे आयोजन. जळकोट तालुक्यातील विराळ येथे रंगकर्मी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान, साई हॉस्पिटल व उदयगिरी हॉस्पिटलच्या वतीने घेण्यात आलेल्या सर्वरोग निदान शिबिरात 165 रुग्णावर उपचार करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध डॉक्टर माधव चंबुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच संतोष पवार, बळीराम सोनटक्के, माजी सरपंच मोहनराव मद्रे, श्री समर्थ धोंडूतात्या मंदिर समितीचे अध्यक्ष लक्ष्मणराव एकलारे, सचिव बालाजी पिल्लेवाड, पोलीस पाटील नागोराव पाटील, रंगकर्मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक बिभीषण मध्यवाड, उपाध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी, पत्रकार सुनील हवा, नागनाथ गुट्टे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर माधव चंबुले, डॉक्टर सचिन कापडे, डॉक्टर सुशील चंबुले यांनी विराळ, जळकोट, करंजी, हावरगा आदी गावातील रुग्णावर उपचार केले. यावेळी श्रीकांत पाटील, बालाजी मद्रे, दत्ता सोनटक्के, रामदास मद्रे, रामदास जाधव, रमेश मध्यवाड, शिवाजी मध्यवाड, ओम मध्यवाड, पपन मध्यवाड, कमलाकर वाघमारे, शिवमूर्ती वाघमारे, बापूराव हसरणे, बबन आर्दवाड, बबन पिल्लेवाड यांच्यासह ग्रामपंचायत कार्यालय व श्री समर्थ धोंडतात्या महाराज समितीने शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी विराळच्या नागरिकाचे आरोग्य राखण्यासाठी विराळचे सरपंच संतोष पवार यांनी व ग्रामस्थांनी केलेल्या मागणीला होकार देत डॉक्टर माधव चंबुले यांनी विराळ गाव दत्तक घेतले असून विराळ गावातील कोणत्याही रुग्णासाठी साई रुग्णालय हॉस्पिटल हे तपासणी व उपचारासाठी मोफत असल्याचे यावेळी सांगितले.
मी साई हॉस्पिटलच्या वतीनं मान्य करतो आणि साई हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण 24/7 येतील त्यांना प्राथमिक उपचार देणे, तिथे योग्य ते उपचार करणे आणि तिथं जे काही बेस्ट करता येईल ते आपण निश्चित साई हॉस्पिटलमध्ये करू. उदयगिरी हॉस्पिटलमध्ये आम्ही चार पाच जण डायरेक्टर्स आणि पार्टनर्स आहोत. त्यामुळं उदयगिरी हॉस्पिटलमध्ये सर्व गोष्टी मला तिथं काही गोष्टीला मर्यादा येतात, पण साई हॉस्पिटलमध्ये मी वैयक्तिक असल्यामुळं निश्चित तुमच्या गावाचा प्रत्येक रुग्ण तिथं जेव्हा येईल त्याला 100% आपण कमी खर्चामध्ये, तर जमेल तिथं त्याची आर्थिक बाजू कमजोर असेल तर त्याला अतिशय अल्प दरामध्ये उपचार करून तुमच्याकडे तो येऊन समाधानकारक तुम्हाला प्रतिक्रिया देईल, याची मी माझ्या साई हॉस्पिटलच्या टीमच्या वतीनं ग्वाही देतो आणि आपल्या गावाला निश्चितच दत्तक घेतो असं मी आश्वासन.